नमस्कार, सर्वांचं खूप मनापासून स्वागत. आज आपण अक्षय तृतीयानिमित्त मस्त अशा खव्याच्या पोळ्या बनवल्यात. छान खरपूस प्रकारच्या बनवून तयार होतात आणि ह्या पोळ्यांना तुम्ही चार ते पाच दिवस आरामात कुठल्याही प्रवासामध्ये घेऊन जाऊ शकता. अजिबात खराब होत नाहीत. भरपूर टिप्स सकट तुमच्याबरोबर रेसिपी शेअर केली आहे. व्हिडिओ पूर्ण बघा आणि आवडला तर चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला सुद्धा विसरू नका. तर इथं आपण खव्याच्या पोळ्या बनवण्यासाठी एक कप खवा घेतला आहे. आता खवा जो आहे ना स्लो गॅसवरती आपल्याला भाजून घ्यायचा आहे. अशा प्रकारे बघा दोन ते तीन मिनिटांमध्येच लगे वितळतो खवा. अशा प्रकारे पातळसर होतो आणि एक पाच मिनिटांनंतर बघा मस्त थोडासा कलर चेंज होतोय आपल्या खव्याचा. स्लो गॅसवरती सहा ते सात मिनिटं व्यवस्थित असा खवा भाजून घ्यायचा आहे आपल्याला आणि हात अजिबात बंद करायचा नाही आहे. हात असं चालवतच आपल्याला मिक्स करतच खवा भाजून घ्यायचा आहे. तर इथं बघा कलर चेंज झाला आहे. आता गॅस बंद करायचा आणि खवा छान असा थंड करून घ्यायचा आहे. आता पोळी बनवण्यासाठी इथं बघा आपण त्याच्यासाठी आवरण बनवण्यासाठी गव्हाचं पीठ घेतलं. इथं एक कप गव्हाचं पीठ घ्यायचं, त्याच्यामध्ये अडीच कप इथं मैदा टाकून घेतला आहे. हे सगळं चाळून घ्यायचं आहे आपल्याला. चिमूटभर मीठ टाकून घ्यायचं आहे, एक चमचाभर तेल टाकून घ्यायचं आणि हे सगळं सुरुवातीला हातानेच मिक्स करून घ्यायचं आहे. व्यवस्थित तेल पिठाला चोळून घ्यायचं आहे आपल्याला. नंतर थोडं थोडं पाणी टाकत आपल्याला मध्यम असं पीठ मळून घ्यायचं आहे. आपण चपातीला ज्या प्रकारचं पीठ मळतो ना अगदी त्याच प्रकारचं मळून घ्यायचं आहे. जास्त घट्टसुद्धा ठेवायचं नाही किंवा जास्त पातळसुद्धा करायचं नाही. तर छान असं आपलं पीठ मिक्स करून झालं आहे. बघू शकता तुम्ही मस्त गोळा बनवून तयार झाला आहे. आता सुरुवातीलाच आपल्याला व्यवस्थित असं पीठ मळून घ्यायचं आहे. इथं बघा आपला गोळा बनवून तयार झाला आहे. आता याला झाकण ठेवायचं आणि पंधरा मिनिटं बाजूला ठेवून द्यायचं आहे भिजण्यासाठी. पीठ चांगलं भिजलं पाहिजे आपलं. तोपर्यंत इथं मिक्सरच्या भांड्यामध्ये अर्धा कप साखर घेतली मी. तुम्ही आवडीनुसार थोडीशी कमी जास्त करू शकता. चार ते पाच वेलची सोलून घ्यायच्या आणि याची पावडर बनवून घ्यायची आपल्याला, पिठी साखर बनवून घ्यायची. आता इथं बघा रंग खूप छान सुरेख आला आहे आपल्या खव्याला. आता हा थंड झाला आहे पूर्णपणे. यामध्ये आता साखर जी आपण बारीक करून घेतली होती ना ती मिक्स करून घ्यायची. आता हे सगळं आपल्याला हातानेच मिक्स करून घ्यायचं आहे म्हणजे व्यवस्थित असं एकजीव होतं. आता इथं बघा साखर व्यवस्थित अशी सगळे मिक्स झाली आपली. आता याचे पेढे बनवून घ्यायचे आपल्याला.
तर इथं बघा चार पेढे बनवून तयार झालेत आपले, मस्त गुबगुबीत पोळ्या बनवून तयार होतात एवढ्या प्रमाणामध्ये. तर पीठसुद्धा बघा मस्त भिजून तयार झाले. आता त्यालासुद्धा थोडंसं मळून घ्यायचं आहे आपल्याला, थोडंसं मळून घ्यायचं, एकसारखं करून घ्यायचं आहे. तर त्यातीलच आता एक उंडा काढून घ्यायचा आहे आपल्याला. जेवढा आपण पेढा घेतलाय ना बनवून तेवढाच उंडा घ्यायचा आहे आपल्याला. तर कणकेचा गोळा घेतलाय बघा आपण, पिठामध्ये थोडंसं घोळवून घ्यायचं. आता हे गव्हाचंच पीठ घेतलंय आपण, त्याची अशा प्रकारे वाटी बनवून घ्यायची. आपण पुरणपोळी कशी बनवतो त्यासाठी बनवतो ना तशी वाटी बनवून घ्यायची किंवा मोदकासाठी छान अशी पसरट वाटी बनवून घ्यायची आहे. आता त्यामध्ये जो आपण पेढा बनवून ठेवला होता ना तो टाकून घ्यायचा आहे. आणि अशा प्रकारे बघा गोळा करत करत आपल्याला मिक्स व्यवस्थित असं एकजीव करून घ्यायचं आहे, सगळं असं एकत्र आणायचं आहे. इथं बघा अशा प्रकारे जसं व्हिडिओमध्ये करते ना आपण अशा प्रकारे करायचं. आपण मोदक कसा बनवतो त्यासारखंच अशा प्रकारे जोडत आणायचं आहे आपल्याला. आणि वरचा जो पार्ट आहे ना थोडासा, तो थोडासा अशा प्रकारे फोल्ड करून प्रेस करायचा. आता आपला उंडा बनवून तयार आहे चपाती सॉरी पोळी लाटण्यासाठी. अशा प्रकारे सगळं सारण आपल्याला पसरवून घ्यायचं आहे, म्हणजे व्यवस्थित सगळ्या बाजूनी एकसारखं बनवून तयार होते आपली पोळी. सगळीकडं सारण व्यवस्थित पसरलं जातं आणि लाटताना सुद्धा ना पोळी फुटत नाही. अशा प्रकारे पसरवून घेतल्यानंतर आता याला आणखी एकदा पिठामध्ये थोडंसं घोळवून घ्यायचं आहे आपल्याला. आता ही पोळी आपल्याला लाटून घ्यायची आहे. फक्त हळूहळू हलक्या हाताने कडा लाटत जायचं, जास्त प्रेस करून पोळी लाटायची नाही आपल्याला. अगदी हलक्या हाताने साईडने साईडने फिरवत फिरवत अशा प्रकारे हलक्या हाताने लाटून घ्यायची आहे. तर इथं बघा मध्यम आकाराची पोळी लाटून झाली आहे. याच्यापेक्षा एकदम पातळसुद्धा करायची नाही आपल्याला. तर पोळी व्यवस्थित अशी लाटून झाले आणि तवासुद्धा बघा आपण इथं एकदम स्लो गॅसवरती गरम करायला ठेवला होता. मोठ्या गॅसवरती ही पोळी ना अजिबात भाजायची नाही, एकदम मंद गॅस करायचा आणि मंद गॅसवरतीच ही पोळी भाजून घ्यायची आहे. थोडासा वेळ लागतो परंतु पोळ्या खूप छान बनवून तयार होतात. खव्याची पोळी करायची म्हटलं ना की थोडासा पेशन्स ठेवला की पोळ्या खूप छान बनवून तयार होतात. आता भाजून झाल्यानंतर दोन्ही साईडने फुलून तयार झाल्यानंतर बघा त्याला वरतून थोडंसं तूप लावून घ्यायचं आहे आपल्याला. आणि हलक्या हाताने जर लाटली ना तर व्यवस्थित अशी फुलते बघा पोळी.
दोन्ही साईडने अगदी स्लो गॅसवरती खमंग अशी छान गोल्डन कलर येईपर्यंत अशा प्रकारे पोळी भाजून घ्यायची आहे. मस्त खरपूस झाली आहे बघा. अशा प्रकारे जाळीवरती आपल्याला ठेवून द्यायची आहे. आता दुसरी पोळीसुद्धा ना आपण अशा प्रकारेच भाजून घेतली आहे. सुरुवातीला भाजून घ्यायचं आणि नंतर थोडंसं तूप सोडून व्यवस्थित अशी पोळी खरपूस भाजून घ्यायची आहे. खरपूस भाजल्यामुळे काय होतं ना, चार पे चार ते पाच दिवस पोळ्या मस्त टिकतात. तर इथं बघा आपल्या सगळ्या पोळ्या बनवून तयार झाल्यात. खूप मस्त होतात. हॉटेलमध्ये ह्या पोळ्या खूप महाग भेटतात. तुम्ही अशा प्रकारे घरी बनवून बघा, खूप भारी होतात. एकदा नक्की ट्राय करा. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला सुद्धा विसरू नका.